नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना आंबा आईस्क्रीम बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे फुल फॅट क्रीम दूध आहे, म्हणजेच म्हशीचं दूध आहे. तर हे मी गरम करायला ठेवलेलं आहे, ह्याच्यात काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि हे 1 लिटर आहे ना, हे आपल्याला पूर्ण अर्धा लिटर करायचं आहे, तोपर्यंत हे आटवायचं आहे. हे दूधच आटवायला खूप वेळ लागतो ना, म्हणून मी आधी दूध ठेवून घेतलं आणि मग मी व्हिडिओ चालू केलाय. गोड तुमच्या आवडीनुसार घ्या. मी इथे पोहे खातो ना तो बारका चमचा मी इथे 4 चम्मच घेतले, कारण हा ना हापूस आंबा आहे, हा खूप गोड आहे, त्यामुळे इथे मी साखरेचं प्रमाण कमी केलं आहे. तुम्ही तुमच्या आंब्याच्या क्वालिटीनुसार घ्या. जर आंबा कमी गोड असेल ना तर तुम्हाला साखर जास्त लागेल. आणि कलरसुद्धा आईस्क्रीमला ना जेव्हा आपण हापूस वापरतो ना त्याला असा छान ऑरेंज कलर असतो, तर त्यामुळे आईस्क्रीमला कलरसुद्धा खूप छान येतो. आणि इथे ना पिस्त्याचे काप घेतलेत, हे आपण अगदी बारीक करणार आहोत. आणि इथे मिल्क पावडर आहे, ही मी एक पाव वाटी घेतलेली आहे, अर्ध्या वाटीला कमी. आणि इथे मी ना हे मँगो कापून घेतलेले आहेत आणि त्याचे आपण आहे ना बारीक बारीक भाग करणार आहोत, म्हणजेच हा पूर्ण गाभा आहे ना हा काढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे ना गाभा त्याचा काढून घ्यायचा आहे आणि हे साल फेकून द्यायचं आहे. इथे आपलं दूध पण आटतंय, तर तोपर्यंत आपण हे सगळे काढून घेऊया. इथे ना आपण आंब्याचे फोडी करून घेतलेले आहेत, पल्प सगळा काढून घेतलेला आहे. आणि इथे दूध पण आपल्याला छान आटतंय. आणि फुल फॅट क्रीममध्ये ना साय खूप येते अशी साईडला, तर ती साय ना पूर्ण अशी खरडून घ्यायची आहे, मध्ये दुधामध्ये घ्यायची आहे, कारण त्याच्यामुळे ना आईस्क्रीमला छान असा दाणेदारपणा येतो. तुम्ही याची आईस्क्रीम पण बनवू शकता किंवा मी तुम्हाला एक कुल्फी पण बनवून दाखवणार आहे. जर तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड असतील ना तर तुम्ही पूर्ण कुल्फी बनवली तरी चालेल. माझ्याकडे कुल्फीचे मोल्ड आहेत ना ते नाही आहेत, म्हणून मग मी एक तुम्हाला दाखवते. ग्लास आहे हा असा उभा, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही छान असं बनवू शकता कुल्फी. तर आपण ह्याच्यामध्ये एक कुल्फी बनवणार आहोत आणि बाकीचे मी डब्यामध्ये ठेवून आपण आईस्क्रीम बनवून घेऊया. हे जी दूध आटवायची प्रोसेस असते ना ह्यालाच खूप वेळ लागतो. आईस्क्रीम घरची तर खूपच चांगली, हेल्पफुल. त्याच्यामध्ये ना प्रिझर्वेटिव्हसाठी ते काय काय टाकतात, परत त्यात आहे ना ऑइल, डालडा ह्याचं प्रमाण पण खूप असतं. इथे मी ना फास्ट गॅस ठेवला आहे म्हणून मी ना हे सतत हलवतीये. फास्ट गॅस ठेवून तुम्ही असं इकडे तिकडे जाऊ नका. आणि हे दूध आटवायची प्रोसेस आहे ना ही नेहमी अशी जाड बुडाची कढई घ्यायची, अशी उथळ अशी, तर त्याच्यात हे ना पटकन होतं.
टोपात घेण्यापेक्षा. आणि स्टीलच्या टोपात आहे ना खाली दूध लागायची पण खूप भीती असते. इथे ना 1 लिटरचं मी अर्धा लिटर दूध करून घेतलेलं आहे. पूर्ण ही साईडला लागलेली साय पण आहे ना त्याच्यामध्ये घ्यायची आहे. आणि आता हे दूध आहे ना पूर्ण थंड करायचं आहे एकदम. तर आपण हे पंख्याखाली ठेवून घेऊया एकदम थंड करण्यासाठी. ह्याच्यामध्ये आपण आहे ना हे आंब्याचे पीस केलेले आहेत ना हे टाकून घेऊया. हे 3 आंब्याचे आहेत. त्याचबरोबर इथे साखर घेतली आहे ना ही पण टाकून घेऊया. आणि ही मिल्क पावडर आहे ना ही पण टाकणार आहे मी. तसंच इथे ना आपण दुधावरची मलाई काढतो ना तर ती मी काढून ठेवलेली आहे. तर आपण 1-2 चमचे टाकणार आहोत. किती होते मी बघते. ही 1 चमचा आणि ही दुसरा चमचा. तुमच्याकडे असेल तर टाका. 2 चमचे आपण टाकूया. इथे मी ना हिरव्या वेलच्या घेतल्या. जर तुमच्याकडे याची पावडर असेल ना तर तुम्ही ती टाकली तरी चालेल, पण माझ्याकडे पावडर नाही आहे, संपली आहे, तर मी ह्याच फ्रेशच घेते. आणि आपण हे मिक्सरला लावून ना त्याच्यामध्ये हे लावायचं. साल काढून टाकायची. तुम्हाला जर स्मेल इलायचीचा आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि ही साली आहेत ना हे टाकायच्या नाही. ही आपले चहा पावडरचा डब्बा असतो ना त्याच्यात टाकायचा, म्हणजे चहा वगैरे करतो ना तेव्हा चहामध्ये त्याचा फ्लेवर जातो. आणि आता आपण हे ना मिक्सरला फिरवून घेऊया. मँगोचा पल्प आहे ना फिरवून घेतलेला आहे. आणि हे जे दूध आहे ना हे सुद्धा मी गार झालेलं आहे, अर्धा तास झाला ठेवून घेतलेलं फॅन खाली. ह्याच्यातलं ना थोडं थोडं दूध करून टाकायचं आहे. आणि ही जी साय वगैरे आहे ना ही सुद्धा घ्यायची आहे. आणि ह्याच्यातलं अर्धा मी दूध ह्याच्यात टाकलेलं आहे. आता आपण हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊया. बघा आपण फिरवून घेतलं. तसंच आता हे सुद्धा दूध टाकून घेऊया. आता हे पण फिरवून घेऊया. बघू शकतो इथे छान असं क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे मस्त. आता इथे तुम्ही ज्या भांड्यामध्ये सेट करणार आहात ना ते भांडं घ्यायचं आहे. इथे मी डब्बा घेतलाय, आईस्क्रीमचा डब्बा आहे हा, बघू शकता. तर आपण ह्याच्यामध्ये सेट करणार आहोत. हे झाकणाला लागलेलं आहे ना हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यातलं मिश्रण आहे ना आपण ओतून घेऊया. ह्याच्यात एक थोडं मिश्रण ओतलं ना की हे ड्रायफ्रुट्स आहेत, पिस्ता आणि काजू घेतलेत मी, तर आपण हे थोडे थोडे टाकून घेऊया.
ऑप्शनल आहे, तुम्हाला जर प्लेन करायची असेल ना तर तुम्ही प्लेन पण करू शकता. इथे आपण आहे ना मँगोचाच मी पल्प काढला आहे ना, तर ते स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले आहेत ना काप, तर ते पण टाकून घेऊया आपण. आता ही आईस्क्रीम पुन्हा टाकायची आहे आणि ह्याच्यातलं थोडंसं ना मी ग्लासामध्ये टाकते आणि पूर्ण सगळं आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया. पुन्हा हे बाकीचे ड्रायफ्रुट्स आहेत ना हे पण टाकून घेऊया. थोडे मी या ग्लासात पण टाकते, हे ग्लासात पण टाकते. आणि अशी ना प्लास्टिकची थैली आहे ना ती आपण ह्याच्यावर लावणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण डीप फ्रीजला ठेवतो ना तर ह्याच्यावर आहे ना आईस तयार होत नाही, बर्फ तयार होत नाही. आणि हे थोडं या बॅटरला ना चिटकवून घ्यायचं आहे असं, पूर्ण कॉर्नर आहेत ना पूर्ण असे त्याला लागले पाहिजे. आणि हे पूर्ण लॉक करून टाकायचं आहे. आणि हे जिथे बर्फ होतो ना डीप फ्रीजला तिथे हे 1 ते 9 ते 10 तासासाठी ठेवून घ्यायचं आहे. नाहीतर पूर्ण एक तर रात्र तुम्ही पण ठेवू शकता, पण कमीत कमी ना 9 ते 10 तास तरी झाले पाहिजेत. इथे मी ना एक रबर आहे हा लावून घेणार आहे. तर ही आपण ह्याच्यामध्ये अशी टाकून घेऊया आणि हे सुद्धा आपण डीप फ्रीजमध्ये 9 ते 10 तासासाठी ठेवून घेऊया. बघू शकता इथे आपण आईस्क्रीम ठेवून घेतलेला आहे. इथे ना एक 10 तास झालेले आहेत, पण रात्रीचे 11 वाजलेले आहेत. मुलगा माझा अजिबात राहत नाहीये, मम्मी तू आधी आईस्क्रीम काढ, मम्मी तू आधी आईस्क्रीम काढ. तर आपण हे काढून बघूया. त्याला मी म्हटलं आपण सकाळी काढू, तर नाही, आत्ताच काढ. बघू शकता खूप छान सेट झालेलं आहे, पण हे उद्यापर्यंत अजून खूप छान झालं असतं. की माझ्या मते ही अशी निघणार नाही, तरी मी प्रयत्न करते. हाताने हे असं चोळलं ना की तुम्ही बघू शकता इथून असं ना मोकळं झालेलं आहे साईडने. आहा, निघालं निघालं. आहा, किती सुंदर झाली आहे बघा आईस्क्रीम, कुल्फी खूप छान झाली आहे. आता मी ही ग्लासातच ठेवते आता सध्या. आणि तुमच्याकडे त्या आईस्क्रीमचा स्कूप चमचा असतो ना तो असेल तर तुम्ही नक्की त्याच्याने हे करा, पण माझ्याकडे नाही आहे. मी आपला साधा पलिता घेतला आहे. हे बघा अजून मऊ आहे, अजून थोडं ठेवलं असतं ना तर खूप छान सेट झालं असतं. आईस्क्रीम म्हणलं ना की ही मुलं अजिबात थांबूच शकत नाही. तसं खाली ते खूप छान सेट झालंय, फक्त वर थोडंसं मऊसर आहे. हे बघा अशा प्रकारे इथे आईस्क्रीम झालेलं आहे.
मंथन, कसं झालंय? पळाला तो आतमध्ये. मी चावून बघते. खूप छान अप्रतिम झालेला आहे, तर नक्की ट्राय करा. हे बाकीचं मी आता ठेवून घेणार आहे परत फ्रीजरमध्ये. पण बघू शकता खूप छान असं पूर्ण मँगोसारखं आणि एकदम असं क्रीमी झालेलं आहे. ही कुल्फी पण खूप छान झालेली आहे. आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये केला ना तरी हे खूप छान होतं. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.